ब्रह्मपुरीत अनुसूचित जाती जमाती आरक्षण उपवर्गीकरण व क्रिमी लेअर बाबतीत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल तात्काळ रद्द करण्यासंबंधी केंद्र शासनाने संसदीय कायदा पारित करावा यासह अन्य मागण्यांना घेऊन एस सी एस टी संघर्ष समिती ब्रह्मपुरीच्या वतीने मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक दिवसीय भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. संपूर्ण मागण्या माननीय राष्ट्रपती व केंद्र सरकारने तात्काळ पूर्ण कराव्यात. वरील मागण्या पूर्ण न झाल्यास एस सी एस टी संघर्ष समिती ब्रह्मपुरी तालुक्याच्या वतीने यापेक्षाही मोठे धरणे आंदोलन करण्यात येईल व समोर येणाऱ्या परिणामास राज्य सरकार, केंद्र सरकार व प्रशासन जबाबदार राहील असा थेट इशारा या समितीच्या वतीने देण्यात आलाय. धरणे आंदोलनानंतर ब्रह्मपुरीच्या उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्यांच्या मार्फतीने प्रधानमंत्री, सामाजिक न्यायमंत्री भारत सरकार, मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन मंत्रालय मुंबई, सामाजिक न्यायमंत्री सामाजिक न्याय व सक्षमीकरण राज्यमंत्री भारत सरकार नवी दिल्ली, अध्यक्ष राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोग नवी दिल्ली यांना पाठवण्यात येणार आहे. यावेळी धरणे आंदोलनात डॉक्टर प्रेमलाल मेश्राम, नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष अशोक रामटेके, प्राध्यापक संतोष रामटेके यांच्यासह समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक सहभागी झाले होते.
मी Ashok Ramteke, R P I leader आणि ब्रह्मपुरी नगर परिषदेचा माजी उपाध्यक्ष बोलतोय. याच महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने एस सी एस टी आरक्षणाच्या संदर्भात उपवर्गीकरण करण्याच्या संबंधानं आणि क्रिमी लेअर लावण्याच्या संबंधानं निर्णय जाहीर केला. या निर्णयामुळं तमाम देशातले संबंध एस सी एस टी समूहातले लोक अत्यंत व्यथित झालेले आहेत आणि या निर्णयामुळं देशभरामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. एकवीस तारखेला भारत बंदचं आयोजन करण्यात आलेलं आहे या निर्णयाच्या विरोधात आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही ब्रह्मपुरी शहरामध्ये या निर्णयाच्या विरोधात भव्य धरणे आंदोलन या शिवाजी चौकामध्ये करत आहोत. मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून इथल्या एस सी आणि एस टी समूहाला, जो समूह गेली शेकडो वर्ष आपल्या मानवतेच्या हक्कापासून, अधिकारापासून म्हणजे वंचित होता, त्या वर्गाला संविधानाच्या माध्यमातून त्यांनी आरक्षणाची तरतूद केली आणि त्या आरक्षणाच्या माध्यमातून थोडीफार काही ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या समूहाची प्रगती झालेली आहे. असं असताना हा निर्णय अचानकपणे येणं, त्यामुळं ह्या संबंध समाजामध्ये संतापाची तीव्र लाट पसरलेली आहे आणि त्यामुळं जरी राज्यांना अधिकार दिलेले असले तरीसुद्धा या राज्यामध्ये अंमलबजावणी त्याची होऊ नये यासाठी इथल्या राज्यकर्त्यांनी पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने जो काही निकाल दिलेला आहे तो निकाल लागू करण्यात येऊ नये यासाठी या देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली जे काही सरकार आहे त्या मोदी सरकारनं एक असा कायदा करून हा मान्य सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करावा आणि क्रिमी लेअरची सुद्धा अट ती रद्द करावी अशी आमची तमाम एस सी एस टी समूहातल्या नागरिक.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.